का रे बाबा, तू जेवण केलं?
अ,
बरं, का केलं नाही रे?
अरे
तुला आवडतं का? मला एक सांगतो, तू हरिपाठात जात असतं का?
अरे
हा, तू कीर्तनात जात असतं का?
शांताबाई.
तुला शांताबाई आवडतं?
हा.
अरे हरिपाठ आवडत नाही, भजन कीर्तन आवडत नाही,
अ, अरे
म्हणजे भजन कीर्तनाच्या नावाने तू हसतो.
अरे
हे जरी नाही झालं कोणी दुसरा
हे जर नाही झालं
हे पिंगळा म्हातारी बोले बोले तो देखा पिंगळा म्हातारी.
हा
अजून काय आवडतं?
गुलाबजामुन.
कार्य तू मुका कशाने झाला?
मी मुका, मला गर्व झालं होतं.
कशाचा गर्व झाला होता तुला?
मला ज्ञानाचं गर्व झालं होतं.
हो का?
खूप ज्ञान प्राप्त केलं होतं मी, मला त्याचं गर्व झालं होतं.
हो हो का? मग आता
आता काय, कोणा सूर्यकाम, कोणाचं सारखं दांडाने पाणी जातील ते डाळ उलटा
हो म्हणजे सगळे उलटेच काम केले, मग तू मुका झाला.
उलटे काम, साऱ्या गावात उलट काम करून ते आपल्या डोळ्या.
हो काय?
हो, म्हणून म्हणून मुका झालो.
हो, चांगलेच काम. अरे वा.
अरे मुका, अरे मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली, मुका वाचा गेली न मुका झालो वाचा गेली.
हे मुका.
हे बाबा, घाबरी नको मुलगा. अरे काय लावलं काय याच्यानं? काय झालं काय? काय झालं? नाकाला मारलं का का तुझ्या? अरे झालं का? हा? तुझ्या हाताला लागलं का? अरे झालं का? बोलशील?
कोण्या कंपनीचा होय रे? बास नाही गेला.
अरे वा, मला एक सांग, तुला भजन नाही आवडत, कीर्तन नाही आवडत, जेवायला चांगलं पाहिजे.
हा झिंग झिंग झिंगा
अरे वा रे वा, का रे तू एखादं भजन म्हणून दाखव बरं.
भजन.
हा, तुला गजानन महाराजचं भजन येतं का?
हो येतो.
म्हणून दाखव बरं एखादं.
गण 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 गणात गोते, गण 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 गणात गोते, मंत्रमुखाने गाऊ आता, मंत्रमुखाने गाऊ साधने बाई गो, योगी गजानन पाहू साधने बाई गो, योगी गजानन पाहू.
गण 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 गणात बोते, गण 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 गणात बोते, मंत्र मुखाने गाऊ, मंत्र मुखाने गाऊ, साधन बाई ग, योगी गजानन पाहू, साधन बाई ग, संत गजानन पाहू.
शेगाव नगरी शोभून दिसतंय भक्तीचं हे धाम,
हे गावनगरी शोभून दिसला भक्तीचं हे नाव.
आल्या जीवनी सरळ होतंय बिघडले ते काम. ऐकून बाई मन लागून जाई, ऐकून बाई मन लागून जाई, भेट तयाची घेऊन भेट तयाची घेऊन साधने बाई गो, योगी गजानन पाहू साधने बाई गो, संत गजानन पाहू.
हे गण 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 गण
दिवसाची मनात होती दर्शनाची आस, दिवसाची मनात होती दर्शनाची आस, चौकृपेने देऊन मिळतील दोन्ही गात ऐकन बाई मन लागून जाई, ऐकन बाई मन लागून जाई. भेट तयाची घेऊन जात, भेट तयाची घेऊन साधन बाई योगी गजानन पाहू, साधन बाई योगी गजानन पाहू.
गण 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 घरात
हो
तर असं केलं पाहिजे. गर्व कुणालाही गर्व कशातच गर्व नसला पाहिजे.
पाहिजे.
हा
मग ते गर्व हरवणं ज्ञान प्राप्त होते पण ज्ञान मिळत नाही.
हो का? हो का?
परमात्मा बोलतो
ते कोण आले हो? का रे, ते कोण दिसते बाई ते?
काय
ए बाई काय? ए ए बाई, अरे जो तो आला मुक्यासारखा काऊन करते बाबा, मा सगळा नरडा खराब होऊन गेला सगळा. ए बाई, अरे इकडे तिकडे काय बघते? अरे मी इतक्या वेळचं तुझ्यासोबत बोलून राहिलो तर तिकडे कशाला बघत? तू वेडी आहे का? तू वेडी आहे का? ए बाई, तू कुठून आले? हो अरे मुक्या आहे की काय आहे की वेडी आहे? मन हा
मन हा मोगारा मन हा मोगारा
मन हा.
आहे का की वेडी आहे? हा? इथं शिवमहापुराणाची कथा चाललेली आहे. गजानन महाराज हिरुलकर यांची एकदम गोड असं. कोण हो भाऊ? काय त्या बाईचा काऊन नांदी लागता हो? असं असते का राजा? अरे ते गावात न पाहुणे नांदी राजा. हा बाई, तू कशाला गेलती तिथं?
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार,
आता तू खरोखर सांग विचार, तू देख आहे पहिली बार म्हणशील साजनच्या आखोट्या, तर तो काऊन नांदीने लागेल तुया? एक तर तू अगाची परी फेल करेल एक तर.
तुमसे मिलने को दिल
बोल. पण त्या पोरीच्या इकडे कशाला पाहतो?
ए दादा, तुला काय वाटतंय, मी वेडी आहे का?
हा, आता वेडी नाही तर का आतापर्यंत सोर नव्हता निघाला तुझा, किती वेळ फेसकट निघाल मा तोंडातून बोलता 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 बोलता.
हा, तुला काय वाटतंय मी वेडी आहे का?
मग
वेडी आहे का मी?
वेडी नाही तर काय तर? हा, त्या पोरानं म्हणते की खेटे घेतले म्हणतो तुझे. हा, मला एक सांग,
हा नाही.
तू वेडी नाही आहे मग हा, कशी आहे वेडी?
वेडी कशी आहे मी माहिती आहे का तुला? कशी आहे माहिती आहे का?
सांग ना.
अरे वेळ लागला.
कशाचा वेळ लागला तुला?
ए तुझं नाही लागलं.
अरे कशाचा वेळ लागला?
त्याच
त्याच कुणाचं?
त्याच वेळ लागलाय मला.
अरे कुणाचं?
त्याच नाही,
अरे कुणाचं?
मला त्याचा वेळ लागलाय.
अरे त्याच कुणाचं?
तो पंढरपुरातला विठोबा, त्याचा वेळ लागलाय.
जोरदार टाळ्या झाला आदिनाथ महाराज खोपरकडे.
अरे वेळ लागावा,
कशाचा वेळ लागाव?
वेळ लागावा. वेळ कशाचा लागावा? वेळ माझ्या माऊलीसारखं लागावं. वेळ लागावं. वेळ माझ्या कशाचं लागावं? वेळ माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखं वेळ लागावं.
हा
वेळ लागावं.
हो, कशाचं लागाव?
वेळ कशाचं लागावं? वेळ माझ्या मावळ्यांसारखं लागावं.
हा,
वेळ लागावं. वेळ पूर्वीच्या काळात वेळ कसं लागायचं?
कसं लागायचं?
मावळ्यांना वेळ कसं लागायचं?
कसं लागायचं?
कसं लागायचं?
कसं?
सकाळी उठे रिंगणात सुटे.
हा हा
अरे सकाळी उठे रिंगणात सुटे, तलवार तुटे पण मागं नाही हटे.
हा हा,
आजकालच्या तरुणांना वेळ कसं लागलं माहित आहे का तुम्हाला?
कशाचा वेळ लागलाय?
कशाचं लागलं माहित आहे का?
हा
सकाळी उशिरा उठे, मोबाईल कडे सुटे, मोबाईल फुटे पण मागं नाही हटे.
हा हा, बघा वेळ कशाचा लागला पाहिजे?
वेळ लागावं, वेळ लागावं.
हा, कशाचं लागाव?
वेळ कशाचं लागावं? तरुणांना वेळ कशाचं लागावं?
कशाचं लागाव?
ओ नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी. आया आया बहिणी सर्व एका बहिणी सर्व एका जोरदार टाळ्या वाजवा,
जोरदार
जोरदार टाळ्या वाजवा.
जोरदार.
असं वेळ लागला, वेळ लागावं, वेळ लागावं.
हा,
वेळ कोणासारखं लागावं?
कुणासारखं लागाव?
माझ्या माऊलीसारखं लागावं.
हा
अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षात माऊलीने ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, हा स्वराज्याचं तोरण बांधला.
हा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या राजाचा, शिवरायाचा, माझ्या देवाचा.
अरे काय बघतेस?
मलाच पाहून राहिले किती वेळ ते. ते मला काय वाटते?
तू करूनच राहिली, तुला कळत नाही का?
अ दादा, काय वाटते माहितीये का?
हा.
हा? काय वाटते तुला माहितीये का?
हा.
मी किती सुंदर दिसते ग,
बाबा एकदम चांगली. मग
म्हणून तर माझ्याकडे बघत आहे.
हो.
मला ना नुसतं माझ्या डोक्याला टेन्शन येते.
हा.
हो, बघू नका, हा, बघू नका माझ्याकडे, बघू नका माझ्याकडे कोणी.
हा, टेन्शन आहे नाही, खूपच शुद्ध बोलून राहिली. हो का?
हा, तुम्हाला माहिती आहे का, मागच्या वर्षी, मागच्या वर्षी नाही, दहा पंधरा वर्ष वीस वर्षाच्या आधीची गोष्ट आहे, मला सलमान खानचा फोन आला होता.
अरे बा. हा. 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 काय? अरे वा, तू सुंदरच तेवढी आहे.
सलमान खानचा फोन आला होता, मला म्हणाला, येमे माझ्यासोबत लग्न करशील का?
हा. अरे बाप, ये मे.
मग
अरे बाप, मग?
मग मी त्याला नाही म्हटलं, नाही म्हटलं मी.
का बरं? अ पण का?
म्हणा म्हणे मला मला म्हणत होतं तुम्ही किती सुंदर दिसता, तुम्ही चेहऱ्याला काय लावता?
हो ना, हाय सर ना तू.
मी मी म्हटलं त्यांना रोज दंत आहे.
काय म्हटलं? हो.
ज्यावेळेस जिजामातांना डोहाळे लागले होते ना, कशाचा वेळ लागलं होतं?
हा. कशाच?
दानपट्टा चालवायचं, तलवार चालवायचं वेळ लागलं होतं, असं वेळ लागलं होतं जिजामातांना.
हा.
आणि आज आपण इथं बसलो नसतो माय बापा हो, आज आपण इथं बसलो नसतो, आपल्या मिशा संपावर गेल्या असत्या आणि दाढा वाढल्या असत्या, आणि आपल्याला कुणापासून तरी परमिशन काढावी लागली असती.
हा. हा. हो. पुराण कथा.
शिवपुराण कथा करना चाहते हैं, हमको परमिशन मिलेगी क्या?
हा.
त्यांना आता माझं कसं माहितीये काय, मला हिंदी येत नाही, हमको हिंदी आती नहीं.
हा.
बरं, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
हो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
जात्यावर दळण दळायची, गौऱ्या थापायची.
हा. हो.
जनाबाईला कसं वेळ लागलं होतं?
कसं वेळ लागला?
जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोलत होत्या.
हा.
कसं वेळ लागलं? असं वेळ लागावं. आजकालच्या जनाबाईला वेळ कशाचा लागते माहिती?
कशाच?
कोणाच्या खतावरलं शेण चोऱ्या, कोणाचं इंधन चोऱ्याचं, असं वेळ लागते आजकालच्या जनाबाईला.
हा. हा.
वेळ लागावं, वेळ लागावं, वेळ कशाचं लागावं?
हा. कशाच?
आता आम्ही भरपूर ठिकाणी फिरतो मायबापा, तुमच्या गावामध्ये नाही आहे. तुमच्या गावाला गेले सात दिवसापासून आम्ही इथंच आहे. तुमचं गाव म्हणजे खूप सुंदर वातावरण आहे, आदर्श गाव आहे तुमचं.
हा.
आता बाहेर गावामध्ये जातो ना आम्ही, आता आम्हाला मिरवणूक काढण्यासाठी जागा सुद्धा राहत नाही.
हा.
कसं माहित आहे का, आता आमचे जावई आहेत, आमच्या जावईने खूप सुंदर मन सांगितली होती. कशी सांगितली ते माहित आहे?
हा.
रमेश बुटे म्हणून आमच्या गावाचे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं.
हा.
कसं आहे म्हणे महाराज माहिती आहे का, आता आपल्या गावातली परिस्थिती कशी झाली माहिती आहे म्हणे तुम्हाला?
हा. हा.
घर घराच्या पुढे ओटा, ओट्याच्या पुढे खुटा, खुट्याच्या पुढे गोटा, गोट्याच्या पुढे दांड, दांडाच्या पुढे सळा, सळ्याच्या पुढे कुंजा.
हा. हा. हो. हा. हो. हो. हा.
हे सर्व म्हणते माझ्या बापाची आहे म्हणते जागा.
असं प्रत्येक गावात झालेलं आहे.
प्रत्येक गावामध्ये आहे ही परिस्थिती, तुमच्या गावामध्ये नाही आहे. आम्ही सात दिवसापासून बघत आहे. खूप सुंदर गाव आहे तुमचं.
हा.
बाहेर गावची गोष्ट सांगत आहे मी.
हा हा.
तिकडे गेले की तुमच्या गावची सांगतो.
हा हा.
दुसरे गाव आरू कुठून? वेडी
वेडी म्हणतात मला ग बाई,
वेडी
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला,
टाळी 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 वाजवा.
किती
दादा,
हा हा.
अरे झालं काय आता? एकदम झटके काय येतात असे? आता किती आनंद झाला चालू होता आता. हा?
ऐन ज्वारीच्या आगीची मशाल हाती
अरे वा, अरे वा, काय बाई आहे रे वा.
आणि औषधाच्या भयान राती नाजवा इळ कुळकुळ कुळ चालांच्या सुरात करती.
हा.
इथं दिसना तिथं दिसना,
शोधू कुठं,
शोधू कुठं शोधू कुठं.
कुठं हा, दिसला ग बाई दिसला,
हो,
दिसला ग बाई दिसला.
छोड दिया जाए, मार दिया जाए, बोल तेरे.
अरे बस झाला की, किती खाशील किती खाशील.
तुला कसली चव माहिती आहे त्याची? मग त्या आजीला दिल्या होत्या मी त्या दिवशी.
अरे वा.
हा, त्या आजी आली होती म्हणे माझ्या घरी, म्हणे बाले
हा. हा.
तुझ्या डोक्यातलं म्हणे दहा बारा उवा पाहिजेत म्हणे.
कोण उसने?
हो उसने दिलं मी.
अरे वा.
आता काही सांगता का? आता काय बाल्या आणि बाली दहा बारा दहाची खोली.
हा. हो.
मग आता असं आले बा त्या दिवशी आता मी गेली होती दर्यापूरले, दोघी सासूने एवढे भांडणं झाले तर ती दर्यापूरच्या बाजारात खूपच निरा.
हा. हा. हो का?
मावशी काय झालं? नाही ना म्हणे बापा म्हणे हे पा सगळेच्या सुना म्हणे माझ्या गावातल्या बाया म्हणे महाराज म्हणे सगळेच्या सुना म्हणे सासूले आई म्हणतात म्हणे आणि माई सून म्हणे मले आत्याबाई म्हणते म्हणे.
हा. हा हा हा.
मग ते लयच भांडणं झाले. म्या काय म्हटलं ते सासू सुनीले म्हटलं का मा ताई म्हणा ना म्हटलं तुम्ही काय बोलाल तुम्हाला?
मग हा हा हा
म्हणे हे पा महाराज मी आता तशीच करतो म्हणे. हे पा म्हणे आत्याबाई मी काय करत जाईन म्हणे माहिती आहे ना तुम्हाला, मी तुम्हाला आई म्हणत जाईन म्हणे आणि मामाजीले बाबा म्हणत जाईन म्हणे आणि येईले दादा म्हणत जाईन म्हणे.
हा हा हा. अरे वा. अरे वा वा, बराबर झालं आता.
मग आता काय मग आता काय करीन ते आई म्हणून तर काय करीन मग आता?
हा हा.
आता ते झालं बाबा आई बाबा आणि येईले दादा.
हो. हे बरं आहे मग असं नाही?
आणि ते सासू काय म्हणे चहा ठेव बरोबर म्हणे.
हा.
आणि सुन म्हणे काय हो आत्याबाई काय तू म्हणे ठेव ना म्हणे एखाद्या हांड्यात.
हो काय?
हो म्हणजे आत्याबाई सासू काय साखर काय ठेव म्हणे खालच्या मडक्यात आणि चहा पत्ती वा म्हणे वरच्या मडक्यात आहे.
बरं. हा. हा.
लय घरानं सुधरेल आहे हो म्हणे बाई तुझ्या म्हणे.
अरे हो हो. वेडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. हो.